थंडीतून असा सुंदर असा शेकोटी. आणि हे बघा, माझ्यासारखा गारटाय पाहिजे होता. हे बघा, हे तरुण गडी गारट आहेत, माझ्यासारखा गारट काय बघा.
तात्या तुम्ही गालात ठेवू काय झाला तुमचं वय?
अरे तुम्ही आता जेवण
गारटायचं तेव्हा गारटलं.
तुम्ही आता जेवण आहे, तुम्हाला कसली थंडी लागाय पाहिजे? हा, आम्हाला थंडी लागत नाही.
मग इथे कशाला बसले हो?
नाही तर असं तुम्ही पेटवलं होतं म्हणून आम्ही सत खुशी.
सर्वात पहिले येऊन बसले हो.
कशाला उगाच वाया दवडायचा, एवढा पेटवला आहे ना.
सर्वात पहिले येऊन बसले यो.
नाही तर काय, आधी येऊन इथे बसलं.
तो बघा, एवढी त्याला दया माया येते आपली.
तो पातेरा आणताय निसता.
शबास, असं ध्यान दे रे, आपली आपली काळजी येते. एवढा गाडीवरून आणलेलं म्हणजे काळजी येते. शबास टाकू,
एवढं संपू दे,
एवढी काळजी लागते.
सुरजा तुझ्या अंगातलं काय असेल ते टाक. सूरज एवढा मोठा तर त्याचं ऊब किती आहे, होय?
खांबे शर्ट कुठे गेले? तर नमस्कार मित्रांनो, मी आशिष पुन्हा एकदा आपला सर्वांचं सहर्ष स्वागत होतो श्रीमान रायगड प्रतिष्ठान दुर्गा अभ्यास व स्वच्छता मोहीम, मोहीम क्रमांक 18. तर आज आपण तोरणा या किल्ल्यावरती जाणार आहोत. तर आपल्या संगाती आता आपण 13 जण आपण आहे एकूण. तर मित्रांनो, आपण श्रीमान रायगड प्रतिष्ठान टीम ही आपण महाराष्ट्रात जेवढी गड किल्ले आहेत ते आपण स्वच्छ करण्याचं काम कार्य करतो. तर तसंच आज आपण तोरणा या गड किल्ल्यावरती जाणार. आमची फर्स्ट टाईमच आहे सर्वीकडे. तर आता सहलीवर हे सर्व चालू झाले आहेत आणि प्लास्टिकचा कचरा भरपूर ठिकाणी गड किल्ल्यांवर टाकत जातात आता सध्या. तर बघूया आता या तोरणा किल्ल्यावरती काय आपल्या कचऱ्यावर काय भेटतोय का नाही.
बस तू पण
चल मला गार वाटलं, मी आंघोळ गार लागलं काय.
तर नाश्ता करून आपण आता सर्वजण निघालेले आहेत. ही बघा आपली गँग आता गाडी
ये की.
गाडी गाडी निघाले तर घेत आहेत. चला तर मित्रांनो, तोरणाला येते वेळी जरा सावकाश या, कारण रस्त्याला खूप खड्डे आहेत. तर आम्ही पण आता हळूहळू आलेलो आहे. चला तर डोंगर पाक आहे आणि आम्ही शॉर्टकट जरा आलेलो आहे, कारण तिकडून आम्हाला लांब पडत होतं आणि रस्ता जरा खराब आहे, तर आम्ही इकडून शॉर्टकट पकडलेला आहे. चला तर मित्रांनो, आता आपण तोरणागडाच्या पायथ्याशी आलेलो आहे. चला तर आजचा प्रवास आता सूरज महाडिकचा आपलं सर्व आज सर्व सूरज महाडिकांना माहिती आहे, तर आले आहेत पहिले. सूर्य आला होतास ना पहिले?
चार राऊंड झाले, चार.
4 वेळा आलाय, माझा फर्स्ट टाइमच आहे बहुतेक. चला तर, आणि हे बघा आपली सर्व गँग आहे.
जे रिकामा
प्रत्येकाने आपल्या आपल्या बाटल्या घ्या. चला
त्याला नको.
हे आता आपली टीम आहे, हे बघा. सूर्या इकडे बघ, हे सूर्या, हाय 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 हाय, दिसते दिसते. तर मित्रांनो इथं सूचना आहे, पर्यटकांनी तोरणागडावर सकाळी बघा सकाळी 9 ते सायंकाळी 5 पर्यंत खाली यायचं आहे. म्हणजे मुक्कामवरती बंद आहे, म्हणजे मुक्काम राहायचं नाही वरती. आता आपण अशा तऱ्हेने आता प्रवासाला चालू केले आहे आणि आताच आपल्याला दम लागला आहे. दम लागू नये म्हणजे असा चॉकलेट पण घेतलेले भरपूर, मीच घेतले. सूर्या मला द्या. तर मित्रांनो जसा सावली तसं बसलेलं बरा वाटतंय. ऊन पण आता खूप लागायला लागलं, सकाळी थंडी लागत होती, आता ऊन लागतोय. आणि हे बघा ते सावलीसाठी विश्रांतीसाठी जरा बऱ्यापैकी काहीतरी आहे. आणि ह्यो थापा टाकायला लागलाय आताच.
नाही, व्यवस्थित केलंय बसायला दमल्यावर.
मित्रांनो आता जर आले जरा येता वेळी चौकशा तोरणा किल्ल्यावरती, कारण अर्धवट रस्ता जरा चांगला आहे, तिथून थोडासा खाली खराब आहे, एवढा खराब आहे की गाडी येता वेळी जरा मुश्किल आहे. तर आम्ही गाडी लावलेली तरी कशी बाई अंधारावरती जाते आणि टर्न पण अगदी ह्याच्यातच आहे. उशीर पण झाला, सकाळी लवकर यायचं होतं. तर तुम्हाला माहिती आहे थंडीतून काय उठवत नाही. आणि या बघा हे. तर मित्रांनो मी आता आलो होतो, इथली काही फलक म्हणजे हे लावलेल्या पाट्या त्या थोड्या म्हणजे असे दिसत नाहीत, हे बघा. तर ह्याच्यावर जर काय माझे व्हिडिओ जो कोण बघत असेल त्याने ह्याच्यावर जर काय हे केलं तर बरं होईल, कारण जी माहिती आहे ती इथे लावलेली असते, पण ती माहितीचं बॅनर जे असतात तिकडे कोण आता लक्ष पण देत नाही. आणि एवढी अडचण आहे इथून जाते वेळी आहे, हे बघा त्याच्याकडे पण कोण लक्ष द्या म्हणत नाही बघते. म्हणजे माझ्यामध्ये असं वाटत असेल की आपले जेवढे महाराष्ट्रातील गड किल्ले आहेत ते स्वच्छ नाहीत माझ्या मते, कारण का आम्ही आता भरपूर 17-18 मोहीम झाली आमच्या, तरी प्रत्येक गड किल्ल्यावरून बसले ना एवढा कचरा दारूच्या बाटल्या जास्त करून आम्हाला सिंहगडवरती मित्रांनो सांगतो, सिंहगड गडवरती गेले ना भरपूर आम्हाला दारूच्या बाटल्या भेटलेत. त्यामुळे ते म्हणजे तिथं भेटतातच. तिथं आता कसं वरती राहणं म्हणा आहे, त्यामुळे वरती कोणी एवढा बघत नाही, त्यामुळे भेटत असतील. तर मित्रांनो प्लीज तसं काही करू नका, कारण गड किल्ल्यावर येता वेळी आपण जसं वस्तू जेवढ्या आपण वरती आणून येत आहोत तेवढ्याच वस्तू आपण खाली पण आणल्या पाहिजेत. कारण आता पाण्याची बॉटल आपण काय काय वेळेला नेत आहोत ती न्यायची म्हणून न्यायची नाही, ती परत रिकामी झाली की ती आपण आणली पाहिजे. तर आपण काय काय जण तसंच करतात की पाण्याची बॉटल वगैरे झाली पिया तिथंच टाका, कोण कशाला बघतोय, तसं बघत नाही कोण. तसं स्वच्छता मोहीम जेव्हा कोण येईल, जेव्हा स्वच्छता मोहीम करायची तेव्हा आपल्याला कुठेतरी ते दिसणार, तोपर्यंत काय दिसतच नाही. चला तर
ते पण फोटो काढा.
हा बघा मित्रांनो, अगदी आलेला आहे जवळपास. हा आता आपल्याला ते बघा एवढा डोंगरवरती चढायचा आहे. माझ्या अजून 1.5 तास जाईल हमखास, 1.5 तास जाईल. आणि इकडं फोटोशूटला लागलं लगेच. हे बघा, हा हा बस सूर्य नको. हे बघा सावकाश आहे मित्रांनो, येतो रे पाय सरतील. हे बघा दरे बघा इकडं कशी आहे. तर मित्रांनो अशा तऱ्हेने आता आपण चढणार आहोत.
दमलेलो आहे.
मला काही एवढं टेन्शन नाही मित्रांनो, कारण इथल्या पायऱ्या आहेत ना अशाच आहेत की जेणेकरून माणूस चढू शकतो.
नव्हती चल हाड.
आता स्टेट बाय स्टेट नाही बा, दोरी धरून पुढे बघूया. इथं तर आता काय नाही,
इथं लय डेंजर आहे.
सगळं एकत्र करणार ना नंतर.
इथं बघ. हा
फोटो पण आहे मोबाईलमध्ये घेता येतो.
कसं वाटते? काहीच वाटत नाही.
आतमधनं वाटतंय.
आतमधनं वाटतंय ते. काय वाटतंय ते आतमधनं? बाहेर दाखवण्यासारखं नाही.
गुंड्या कसं वाटतंय?
हे लढी बेकार हालत आहे.
हा थांबे तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान
काहीच वाटत नाही.
हा
खूप छान आनंद.
आनंद. स्वर्ग स्वर्ग
मनापासून का आतून?
स्वर्गात आलो.
स्वर्गात आलो. आता बसतो. ते पाणी संपवा कोणतं.
अरे मग कसं वाटतंय?
एकदम छान छान वाटतंय.
अरे बॅगेत काय?
दादा
चला चला, झालं, संपलं आता.
चप्पल कुठे गेला वहिनीचा पण?
ठीक आहे, डोक्यात.
नाही तुमच्या माझं.
म्हणून चला लवकर हा. चला, सगळेच म्हणलं चला लवकर, सगळं म्हणलं.
इथे काही सूचना आहेत. महाराष्ट्र प्राचीन स्मारके, पुरारत्न वस्तू विशेष स्थले व अवशेष आणि हे खतरनाकच.
ते दाखव व्हिडिओमध्ये.
एवढा उशीर लागतात काय?
हा तोरणा किल्ल्यावरती हे बघा, हे आराखडा काढलेला आहे आणि इथून क्रमांक आहेत. इथे हे नाव आहेत, इथे क्रमांक आहे, म्हणजे बालेकिल्ला कुठं आला हे बघा. आणि इथे एक क्रमांक आहे ह्या साईडला बघा.
किल्ला डिझाईन बनवलं होतं.
तर मित्रांनो आता आपण पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या आलेलो. स्वच्छ आहे का पहिले बघूया. हे बघा कोकण टाके. तर मित्रांनो आता पहिला आता देवीचं मंदिर आहे इथे. तर आता पहिला मंदिरात जाऊया, तिथून नंतर सुरुवात करूया आपण. आणि या साईडला महादेवाचं मंदिर आहे. तर
तातेच असतील टम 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 मध्ये.
नाही, खांबे खांबे लावले, देव जागे गेले. पावसा टायमिंगला ना सूर्या पूर्ण इकडे पाणी पूर्णच.
तर मित्रांनो आता आपण महादेवाच्या मंदिरात आलेलो आहे. तर तिकडे आपला
धर्मासाठी झुंजावे, झुंजोणी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, मारुनी घालावे परते. देवदास पावती भत्ते.
देवदास पावती
यदश्री संशय.
थांब एकदा.
काय आलं?
आणि बोल जरा काय तर दोन शब्द.
अरे
दोन शब्द बोल, पण चांगले बोल.
वा विमल. तर मित्रांनो हे बघा, विमलचे पाकिटे भेटलेत. म्हणजे गड किल्ल्यावर येतात तर येतात, विमल पण खातात, खाता खाता इथंच सर्व कचरा टाकतात. तर आता आम्ही फक्त स्टार्टिंगच चालू केलेलं आहे. तर सर्व पिशव्या आमच्या भरलेल्या आहेत 4-5, फक्त स्टार्टिंगच चालू केले आहे पासून. ते म्हणजे माझ्यामध्ये आता पूर्ण जर फिरला तर पिशव्या पण राहणार नाही, एवढा कचरा आहे. मित्रांनो आता चालू करता वेळीच पिशवी भरायची पाळी आली, एवढा कचरा आहे गड किल्ल्यांवरती. तर आता काय बोलायची काही इच्छाच नाही, म्हणून ब्लॉग बनवायला लागेल. तेव्हा तेव्हा कुठं काहीतरी भेटले तर का बरे होईल, कारण कचरा तर भरपूरच आहे. काय झालं?
पिण्याचं पाणी आहे काय?
काय नाही बाबा,
काम करावं लागेल.
आगा गा गा गा
ते त्याच्यात भरू नको. अथर्व, अथर्व, ए अथर्व, त्याच्यात नको, ते साईडलाच ते.
काय तसं काय पिकनिकला येतात का स्वच्छता करे?
ए, तुझी काठी गेली.
जाऊ दे, ती गेलीच आहे.
पकडा.
होतेच ना. माकड शांत आहे, माझा तर डेंजर.
ती भरली असेल तर इकडे दे. भरली का?
राधा.
इथे वरच्या वाटली तर खालच्या वाटली जाते.
नाही रे, त्यांचा काढतो सगळ्यांना तेच बोलतो.
हो.
आम्हाला पण हाईड कर
खाली हॉटेलला पण बघितले, पण इथं कुठे खांबेशेट मॅगी पॅकेट पण इकडे येतात.
करून खाल्लेलं ना रे. तेवढं.
त्याला आणते वेळी आणतात हौसान, होय, पण टाकते वेळी कशी.
तिकडे दगड मार रे तिकडे.
काट.
ए सूरज,
हे मारू
दगड नको, दगड नको.
सर, आहे तेवढं उठते.
येस. आता एनर्जी आली जशी आपल्याला तर. चल, इथं थांबून बसून येईल का गाडी? इथं बसून भैया काय?
नाही ना, तिथपर्यंत काठी नाही पोहोचणार, त्या कोपऱ्यात आहे ना ते.
इथून पाहिजे तर इथून, तिकडनं पाहिजे.
हा या.
या चला इकडे या.
ब्लॉगिंग.
चला तर मित्रांनो, अशा तऱ्हेने मोहीम सक्सेसफुल झालेली आहे. कचरा सर्व होता तो वरती ठेवलेला आहे. तर मित्रांनो, प्लीज असं काय करू नका, कारण बरे कुठं म्हणजे तुम्ही गड किल्ल्यांवर येता, पण किल्ल्यांवर एवढी घाण करून जाता ना तुम्ही, हाय तर आहे. कारण आम्ही आता बरोबर आता थोडासाच फिरलं बघते, तो 5 पिशव्या लगेच भरल्या जागच्या जागी. तर आम्हाला पण आता उशीर झाला, कारण 5 वाजता काहीतरी बंद होतो, त्यामुळे आम्ही लगेच खाली उतरायला निघालेलं आहे. वाजलं पण आता 4 वाजले आहेत बरोबर. सर मित्रांनो, असं काही करू नका, हा, करू नका बोलत तरी करणारच, मला माहिती आहे ते. कारण जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सहभागी व्हा.
मार्गाच किती लांब आहे?
धन्यवाद.